प्रकरण ६. यज्ञ व वैदिकधर्म बहुजनांची फसवणूक. बहुजन समाजातील माणसे स्वाभिमानी, प्रबळ तसेच देव समाजाचा अन्याय झुगारून देणारे असत. देव समाजातील माणसे अशा वेळी राक्षस समाजातील म्हणजे बहुजन माणसांशी सरळ सरळ युद्ध करण्यापेक्षा जुळवून घेत असत. नम्रपणे वागून माफी मागत. हळूहळू विश्वास संपादन करत. बहुजन समाज प्रामाणिक, मानवतावादी, सहिष्णू, भिडस्त, सरळमार्गी असल्यामुळे तो देव समाजातील ह्या कपटी, लबाड, कावेबाज, धूर्त माणसांचे नाटक समजत नव्हता. देव समाजाचे वागणे, बोलणे, नम्रपणा, सेवा ह्या बाबी पाहून बहुजन समाज त्यांच्यावर विश्वास ठेवून वागू लागला. बहुजन समाज वैर विसरतो. देव समाजाने एकदा बहुजन समाजाचा पूर्ण विश्वास संपादन केल्याचे दिसताच ते पुन्हा एकत्र जमत. कटकारस्थाने रचून बहुजन समाजातील स्वार्थी लोकांची मदत घेत असत. संधी येताच बहुजन महापुरुषांची हत्या करत. हत्या करणाऱ्या देवसमाजातील माणसाला अवतार, विष्णू अवतार म्हणू लागले. ह्यालाच ब्राह्मणांनी अवतार परंपरा म्हणाले. आजही बहुजन समाजातील माणूस ब्राह्मणावर विसंबून असतो. त्यांना ब्राह्मण वेळ येताच बुडवतात. नंतर ते बोंबलत बसतात. दरम्यान असे बहुजन समाजापासून तुटलेले असतात. त्यामुळे त्यांना कुणी मदत करत नाही. इडापिडा जळो, बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना आपल्या देशातील बहुजन समाजातील महिला पुरुषांना ओवाळताना करतात. याचाच अर्थ बळीराजा हा बहुजन समाजाच्या उद्धारासाठी काम करत होता. त्याची क्रूर हत्या बामन अवतार वामनाने केली. त्यासाठी खोटे कथानक रचले. वामनाचा एक पाय पृथ्वीवर व दुसरा पाय आकाशात होता. पृथ्वी व आकाश यांच्यातील अंतर करोडो मैल आहे. माणसाला एक पाय जमिनीवर असल्यास 3 फूट उंचीवर जाता येत नाही, कारण त्याच्या पायाची लांबी व दोन पायातील अंतर मर्यादित असते. वामनाचा एक पाय पृथ्वीवर व दुसरा आकाशात असता तर वामनाची गांड फाटून गेली असती, असे महात्मा फुले सांगतात. पण बहुजन विचार करून बुद्धीचा वापर करूच नये यासाठी चिकित्साबंदी केली. देवधर्मावर बोलण्यास बंदी. वरून सांगतात वामन माणूस नव्हता, देव होता, अवतार होता. त्याला काही अशक्य नव्हते. आम्ही भैताड बहुजन माना डोलावतो, मेंदू गुलामीत असतो. वामनाने 3 पावले टाकली याचा अर्थ बामणांनी बहुजन समाजावर शिक्षणबंदी, धनसंचय बंदी व संरक्षण बंदी लादली. म्हणजे मेंदूची गुलामगिरी, विचार बंद, तर्क बंद, चिकित्सा बंदी केली. देवधर्मावर बोलण्यास बंदी. कुणी विरोधी डोके चालविल्यास त्याला उत्तर तयार. देवाला काहीही शक्य असते. देव काही महान करू शकतो. म्हणून देवांसाठी पृथ्वी, सूर्य, चंद्र सारखेच. नुकतेच सिद्ध झाले आहे की ब्रह्मांड विश्वाचा व्याप 2000 कोटी प्रकाशवर्षे आहे. बहुजनांनो, आता तरी मेंदू वापरा, बामणी काव्यास फसू नको. धनसंचय बंदी म्हणजे बहुजन समाजाने कोणताही उद्योग व्यवसाय करायचा नाही. फक्त श्रम, मजुरी, मेहनत, हमाली करायची. मोठ्या कष्टाने जास्तीत जास्त 2 वेळचे मीठ भाकर खायला मिळेल एवढाच मोबदला. बहुजन समाजाची आर्थिक अवस्था सुधारल्यास त्यांचे काही प्रश्न कमी होतील व ते बामणांचे म्हणणे ऐकणार नाहीत ही बामणांची भीती होती. एवढे करूनही एखाद्या बहुजन व्यक्तीने अन्य मार्गाने पैसे कमवला अथवा बचत केली असे लक्षात आल्यास राजाने त्या बहुजनाजवळील सर्व पैसा जप्त करावा व बामणांना वाटून द्यावा अशी मनुस्मृतीमधील तरतुदी होती. संरक्षण बंदी म्हणजे बामणांनी बहुजन समाजावर कितीही शारीरिक व इतर अन्याय केल्यास बहुजनांनी त्याचा विरोध करू नये. ते सर्व त्यांनी निमूटपणे सहन करावे. एवढेच नाही तर वेदात अशी तरतूद आहे की एखाद्या बहुजन समाजातील व्यक्तीकडे असलेली कोणत्याही प्रकारची मालमत्ता ही ब्राह्मणांच्या मालकीची असते. बामण केव्हाही मालमत्ता हिरावून घेऊ शकतो. वेदांत याचे स्पष्टीकरण देताना म्हटले आहे की एखाद्या बहुजन माणसाच्या 10 लग्नाच्या बायका असल्या तरी बामणाने इच्छा प्रदर्शित केल्यास त्या 10ही बायका बामणाच्या मालकीच्या होतात. हे सर्व कायद्याने राबवण्याची जबाबदारी राजाची होती. तसे न केल्यास राजाचेही पद जायचे. कारण धर्मराज्य होते. वैदिक धर्मव्यवस्थेतील सर्वच क्रूर प्रकार जगातील नंतरच्या सर्वच धर्मांनी मॉडेल म्हणून स्वीकारल्याचे मानतात. यावरून वामनाने 3 पावले टाकून बळीराजाचे राज्य खालसा केले याचा अर्थ आपल्याला समजू शकतो. त्यामुळे वामन हा बहुजन समाजाचा क्रमांक 1 चा शत्रू आहे. म्हणूनच जगात कुठेही वामन, परशुराम ह्या क्रूर ब्राह्मणांची मंदिरे बहुजन समाजाने बांधली नाहीत.